Audio Jungle.
नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबडमध्ये पाण्याचा हाहाकार, नगर परिषद निष्क्रिय, नागरिकांचा आक्रोश, पाणी हक्क आहे, कृपा नव्हे. अंबड शहरातील नागरिकांना उन्हाळ्याच्या तडाख्याबरोबरच भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पिण्याच्या पाण्यासाठी महिलांपासून ते वृद्धापर्यंत सर्वांनाच वणवण भट भटकावे लागत असून प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष सुरूच आहे. पंधरा दिवसातून एकदा पाणी, तेही अपुरे. नगर परिषद अंबडकडून दर आठवड्याला पाणी पुरवठा केला जात होता, मात्र सध्या उन्हाळ्याचे कारण देत हा पाणी पुरवठा पंधरा दिवसातून एकदाच केला जात आहे. अनेक भागात नळांना थेंबही पाणी नाही. खाजगी टँकरवाल्यांनी दर वाढविले, नागरिकांच्या खिशाला कात्री. पाणी पुरवठा अपुरा असल्याने नागरिकांना खाजगी टँकरवर अवलंबून राहावं लागत आहे. एका दोन हजार लिटर टँकरसाठी अडीचशे ते साडेतीनशे रुपये आकारले जात असून गरिबाच्या खिशाला मोठा फटका बसत आहे. एकीकडे अच्छे दिनची घोषणा, दुसरीकडे सामान्याचे पाण्यासाठी वाईट दिवस सुरू आहेत. प्रशासन गप्प, लोकप्रतिनिधी गायब. नागरिकांच्या म्हणण्यानुसार नगरसेवक व नगराध्यक्ष यांच्याकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. निवडणुकीपुरते गल्लीबोळात फिरणारे लोकप्रतिनिधी आता समस्या टाळत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. आमच्या समस्यावर त्यांच्या चेहऱ्यावर चिंता नाही, फक्त मौन आहे, असा संतप्त सूर नागरिकांमध्ये दिसत आहे. कायदेशीर हक्काचं उल्लंघन. पाणी पुरवठा ही नागरी सुविधा असून राज्य सरकार जल धोरणानुसार ही जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थेवर आहे. महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम एकोणीसशे पासष्ट अंतर्गत नियमित पाणी पुरवठा करणे हे नगर परिषदचे कर्तव्य आहे. या संदर्भात नागरिक जनहित याचिका दाखल करण्याच्या विचारात असून लोकायुक्त किंवा मानवी हक्क आयोगाकडे तक्रार दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शहर विकासाच्या गप्पा, पण मूलभूत गरजावर मात्र मौन. स्मार्ट सिटी, डिजिटल इंडिया, स्वच्छ भारत अशा घोषणा करणाऱ्या यंत्राचा खरा चेहरा नागरिकांच्या रोजच्या जगण्यात दिसतो. विकासाच्या नावाखाली कोट्यवधीच्या योजना होतात, पण पिण्याच्या पाण्यासारखा मूलभूत गरजा दुर्लक्षित राहतात. पाणी हे जीवन आहे, ते मिळणं हा हक्क आहे, भीक नव्हे. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.